नमस्कार, मी हुमा सय्यद, My TV Marathi 24 तासवर आपलं स्वागत आहे.
अहमदनगर शहराच्या अहिल्यानगर नामांतरानंतर हिंदू समाजाच्या वतीने बाईक रॅलीचे आयोजन.
रविवत्पनापती तुम्ही, शिवसूत सांगे, शिवसूत सांगे, उद्ध्वस्त तोडूनी करा, उद्ध्वस्त तोडूनी करा, धनी म्लेंछ पाश, संपूर्ण हिंदवी करा, संपूर्ण हिंदवी करा, आपुला स्वदेश, आपला स्वदेश, जाळून राख करण्या, जाळून राख करण्या, जगी म्लेंछ सत्ता, जगी म्लेंछ सत्ता, हिंदू मनास शिकवू, हिंदू मनास शिकवू, शिवपुत्र कित्ता, शिवपुत्र भास्कराची, भास्कराची, पायात येईल गती ही, पायात येईल गती, शतवादळांची, शतवादळांची, करतील सिंह हृदयात, करतील सिंह हृदयात, अखंड वास, अखंड वास, राष्ट्रार्थ चित्ती धरता, राष्ट्रार्थ चित्ती धरता, शिवपुत्र ध्यास, शिवपुत्र ध्यास, कशासाठी आणि मरावे कसे मी, कशासाठी आणि मरावे कसे मी, पुण्यश्लोक, पुण्यश्लोक, छत्रपती, छत्रपती श्री शिवाजी महाराज, श्री शिवाजी महाराज व धर्मवीर, धर्मवीर छत्रपती, छत्रपती श्री संभाजी महाराज, श्री संभाजी महाराज यांच्या दिव्य आदर्शांना, दिव्य आदर्शांना साक्षी ठेवून, साक्षी ठेवून, हिंदुस्थान, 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 हिंदू समाज, हिंदू समाज, हिंदू समाज, हिंदू समाज व हिंदू धर्म, व हिंदू धर्म, व हिंदू धर्म, व हिंदू धर्म यांच्या अंतर्बाह्य शत्रूंचे, अंतर्बाह्य शत्रूंचे समूल निर्दालन करण्याची, समूल निर्दालन करण्याची व जगतजननी, जगतजननी भारत मातेच्या, भारत मातेच्या संरक्षणाची, संरक्षणाची पवित्र शपथ, पवित्र शपथ आज आम्ही घेत आहोत, आज आम्ही घेत आहोत. पुण्यश्लोक छत्रपती.
आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा.